आज संगमनेर शहर भारतीय जनता पक्षाच्या वतीने माजी केंद्रीय मंत्री, महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री दिवंगत लोकनेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांचे चरित्र म्हणजे एक वादळी संघर्षयात्रा. महाराष्ट्राची प्रगती व गरजू नागरिकांचे कल्याण यासाठी त्यांनी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले. यासोबतच भाजपा विचारधारा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये रुजवण्यासाठी त्यांनी मोलाचे योगदान दिले. त्यांचे जीवन आणि त्यांचे विचार सदैव प्रेरणा देत राहतील. संघर्षयोद्धे स्व. गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या पुण्यस्मृतींस विनम्र अभिवादन करून त्याच्या प्रतिमेस संगमनेर भारतीय जनता पार्टी कार्यालयात पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळेस संगमनेर भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष सौ. पायलताई ताजणे व पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी राम जाजू, राजेंद्र सांगळे, सीताराम मोहरीकर, भारत गवळी, दीपक भगत, भरत फटांगरे, असिफखान पठाण, बबलू काझी, दिलीप रावल, सुधाकर गुंजाळ, हरीश चकोर, दिनेश सोमाणी, अरुण कुलकर्णी, भाऊ जाखडी, कल्पेश पोगुल, आशिष ताजने, कैलास भरितकर, विकास गुळवे, गिरीश ससाणे, अनुराग ताजने, संतोष पठाडे, श्रीकांत कासट, दीपेश ताटकर, अमोल रनाते, प्रेम भालसिंग, विशाल येनगंदुल, पांडुरंग शेराल, रवी उडता, श्रीनिवास वलुसा, शुभम कोकणे, ज्योतिताई भोर, कांचनताई ढोरे, अरुणा पवार, सुरेखा खरे, अंजना भालसिंग, रुपाली कानकाटे, सौ मनीषा कांबळे, रेश्मा खांडरे, ॲड गोरक्ष कापकर, हर्षवर्धन खुळे, श्याम कोळपकर, मनीषा शिंदे, संतोष डोगमरे यासह संगमनेर शहरातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अमर रहे, अमर रहे, भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा.
भारत माता की.
वंदे.
मातरम.